मालेगाव नगरपंचायत नगराध्यक्ष तथा नगरसेवक उमेदवार यांच्या प्रचारासाठी शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांची जाहीर सभेला उपस्थित राहण्याचं विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांचं आवाहन. पाहुयात आमचे मुख्य संपादक अनिल बळे यांच्याशी संवाद साधताना शिवसेना नेते भावनाताई गवळी काय म्हणाल्यात.
पर्यंत केलेल्या कामाचा आढाव्याचा हा प्रतिसाद या निवडणुकीत निश्चितच मालेगाव नगरपंचायतचे समस्त मतदार बांधव एक पावती म्हणून ताईच्या कार्याची निश्चितच यश मिळणार अशी अपेक्षा समस्त मालेगावातून दिसून येत असताना सन्माननीय ताई साहेबांना आमच्या प्रतिनिधीने याबाबत विचारले असता ताई म्हणाल्या,
मालेगाव शहरामध्ये आपली ही जी काही नगरपंचायतची निवडणूक या ठिकाणी सुरू आहे, या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते ओमभाऊ खुरसडे आहेत आणि त्याचबरोबर सगळे खाली नगरसेवकसुद्धा आम्ही उभे केलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या 1-1.5 वर्षामध्ये या शहरामध्ये मी रस्ते दिलेले आहेत, नाल्या दिलेल्या आहेत आणि विशेष करून मला सांगावं असं वाटेल, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या आहेत त्या माझ्या पण लाडक्या आहेत, त्या बहिणींसाठी पाणी पुरवठा योजना सुद्धा आपण मंजूर करूनच घेतली नाही तर चाकातीर्थ या ठिकाणाहून आपली पाईपलाईन सुद्धा टाकणं सुरू आहे, 2 विहिरीचं काम झालेलं आहे आणि अशा पद्धतीने ही पाण्याची योजना सुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आणि म्हणून माझं जनतेला आव्हान आहे की काँग्रेसच्या आणि अजून कोणाच्या कुठल्याही या फालतू गोष्टीला बळी पडू नये. ते काही पण सांगतील, काय आता त्यांच्याकडे तर काही राहिलेलंच नाही, काही त्यांचं सरकारही नाही किंवा ते कामही करत नाही. निष्क्रिय लोक असणारे काँग्रेसमधली लोक आहेत आणि अवांतरही जे कोणी असतील तेही या ठिकाणी या शहरामध्ये काही कुठलाही विकास करू शकणार नाहीत, कारण त्यांच्याकडे व्हिजनच नाही. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना जनतेला या उज्ज्वल न्यूज चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे की येत्या 1 तारखेला आपल्याला धनुष्यबाणाचं बटन दाबूनच माझ्या सगळ्या या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला सुद्धा निवडून द्यायचं आहे. आणि त्यासाठी येत्या म्हणजे परवाच्या दिवशी दुपारी 3 वाजता या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री नगरविकास खातं ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे येत आहेत आणि त्यांना ऐकण्यासाठी आणि त्यांच्या त्या सभेला आपण मोठ्या संख्येने यावं असं मालेगाव शहरातल्या मालेगाव वासियांना मी आव्हान करते. माझ्या लाडक्या बहिणी भगिनी जे आहेत त्यांनी सुद्धा यावं आणि सगळ्यांनी यावं असं आव्हान करते.
मालेगाव नगराध्यक्ष तसेच तब्बल 15 नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी मतदार सज्ज असताना ताईंच्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनल.